शाळेमध्ये काय करतो? मुलांचे वाढदिवस साजरे करतो, हो की नाही? प्रत्येकाचा वाढदिवस असतो एक दिवस, तर तो आपण शाळेत साजरा करतो. तर शाळेत का आपण साजरा करतो वाढदिवस? तर तुमच्याच वयाची ही सगळी मुलं आपल्याला मित्र म्हणून शाळेत भेटत असतात, असतात की नाही? घरात म्हटलं तर तुम्ही एकच मूल असता आणि मग शेजारची 2-3 मुलं तुम्ही येऊन आपण घरी वाढदिवस साजरा करतो, हो की नाही? पण शाळेत आपल्याला भरपूर मुलं मिळतात, त्यामुळं शाळेत आपण विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा करत असतो. मग केक वगैरे आणून आपण करतो का? नाही, कारण केकची आपली संस्कृती नाही. आपली संस्कृती काय आहे? टिळा लावणं, औक्षण करणं आणि भरपूर तिला शुभेच्छा देणं, ही आपली संस्कृती आहे. तर आपण शाळेमध्ये हे सगळं न करता आपण तिला शाब्दिक आणि ढोल वाजवून आपण तिला काय करतो? सगळे शुभेच्छा देतो. आणि आपल्या शाळेची पद्धत अशी आहे की मुलं तुम्ही काय करताय? शाळेसाठी एखादी भेटवस्तू गिफ्ट म्हणून देताय किंवा आपल्याच वर्गातील विद्यार्थ्यांना खाऊ म्हणून कोण लाडू देतं, कोण शेंगदाण्याची चिक्की पण कुणीतरी दिलेली बघा, किंवा पेन देतं, पेन्सिल देतात, चॉकलेट्स देतात, तर असे पदार्थ देतात. पण आपल्या ही इयत्ता पहिलीतील रिया
प्रिया संदीप
संदीप माने हिचा आज आपला वाढदिवस आहे. हां, आज आपण तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि तिनं काय केले बघा, आपल्या सगळ्या मुलांना इयत्ता आपल्या बालवाडीपासून सातवीपर्यंतच्या सर्व मुलांना त्यांच्या पालकांनी हे राजगिऱ्याचे लाडू दिलेले आहेत सगळ्या मुलांना.
लाडू दिले.
तुम्हाला हां, दोन दोन लाडू ती प्रत्येकाला देणार आहे. आणि अशा पद्धतीनं तिनं तिच्या पालकांनी तिचा वाढदिवस शाळेत साजरा केलेला आहे. सर्वांनी तिला टाळ्या वाजवून काय करायचंय? वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. छान.
द्यायचं व्हिडिओ.